जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, मी pramod gahala आणि तुम्ही पाहता pramod gahala vlogs यो यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण एक अशा ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी बांबूपासून भरपूर असे साहित्य तयार करत आहात. तर नक्कीच तुम्हाला माझ्या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, काय काय वस्तू तयार होतात हे दाखवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ नांगत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी सगळ्या बाया आहेत ना, या बांबूपासून काही काही वस्तू तयार करत आहेत, तर माहिती भेटेल. तर ताई, तुम्ही नेमका काय काय वस्तू तयार करता?
आता चटई, आम्ही साधी चटई बनवायला घेतले.
हां,
त्याच्यापासून लॅम्प तयार बनवू.
असं नेमकं म्हणजे हे सगळं असं आहे, म्हणजे मशनीखाल करता की हाताखाली असा?
हाताखाली पण करतो आणि मशीनी पण वापर होतो.
असं, हां हां. आणि भरपूर अशा वस्तू, बारीक बारीक वस्तू तयार होत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक हा दाखवतो. हा एक मोबाईल स्टँड, आपण या ठिकाणी असा मोबाईल ठेवू शकतो. तसेच जर आपण गाणं वगैरे काही ऐकायचं असला तर गाणं लावून आणि असं ठेवला तर दोन्ही साईडने भरपूर असा आवाज येऊ शकतो. या ठिकाणी ह्याचं नाव काय आहे? हा एक लॅम्प आहे. बघायला पण एकदम भारी दिसत आहे आणि जर ह्याच्यात उजेड लावला तर एकदम भारी दिसेल. तसेच एक हा लॅम्प बनवलेला आहे, हा त्रिकोणी लॅम्प बनवलेला आहे आणि ह्याच्यात बल्ब सुद्धा लावलेला आहे. तर तुम्हाला काय जर परचेस करायचं असेल तर मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे.
नमस्कार, मी दिलीप घाटाळ. आपलं जे विक्रमगड बांबू उद्योग प्रोड्युसर कंपनी लिमिटेड आहे, त्याचं मी मुख्य कार्यकारी म्हणून आहे.
हां,
हे तुम्ही आता बघू शकता. असेच आणखी आपली 25 गावं आहेत ज्या ठिकाणी हे बांबूपासून पारंपरिक वस्तू तयार करत आहेत, हस्तकला.
हां हां हां.
आपण आपल्या ज्या ठिकाणी आदिवासी आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांबू आढळतो आणि आपण बघत असाल की पारंपरिक आपण जे कणगी, धान्य साठवण्यासाठी कणगी, सूप म्हणा किंवा अन्न हे आपण बघितलंच असेल, पण याला कला आकार देऊन आम्ही एक प्रोडक्ट तयार केले. या स्थानिक महिलांना आम्ही 15 दिवसाचं ट्रेनिंग दिलं.
माहिती दिली, एकदम चांगलीशी माहिती दिली. तर जर ह्या सगळ्या वस्तू जर आपल्याला विकत घ्यायच्या असतील तर काय कॉन्टॅक्ट नंबर तुमचा आहे काय?
हो, नंबर आहे ना. तुम्ही वेबसाईटवर पण जाऊ शकता, www bamboo first म्हणून वेबसाईट टाकू शकता.
हां
त्यामध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसेल आणि जे पण कॅटलॉगला प्रोडक्ट आहेत ते सगळे तुम्हाला त्यात दिसतील.
हां,
तुम्हाला जो पण हवा असेल तो तुम्ही त्या नंबरला संपर्क करून तुम्ही मागवू शकता. आम्ही तुम्हाला घरपोच किंवा पोस्टाद्वारे आम्ही पाठवू शकतो.
पाठवू शकता.
अजूनपर्यंत आमची ऑनलाईन सुविधा उपलब्ध नाही, पण लवकरच आमची ऑनलाईन सुविधा उपलब्ध होईल. पण पोस्टाद्वारे तुम्हाला आम्ही कुरिअर करू.
दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना, जर कोणाला माहिती म्हणजे परचेस करायचा असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
याच्यासाठी संपर्क क्रमांक आहे 9145376536.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जर अशा वस्तू विकत घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्हाला बांबूपासून भरपूर अशा वस्तू तयार करतात, हे तुम्हाला भेटतील. तर धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.